सुखी आयुष्य जगण्यासाठी 10 प्रभावी उपाय. जन्म आणि मृत्यू या आपल्या हातात नसणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु त्यांच्या दरम्यानचा काळ आपण कसा घालवतो हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात असते. जीवनातील प्रत्येक क्षण एक नवा अनुभव देऊन जातो. त्यात सुख, दुःख, आनंद सगळ्या गोष्टी येतातच. मात्र आपण आपल्या मनाला कसं समजावतो, परिस्थितीला कसे सामोरे जातो हेच ठरवत असते की आपण खरोखर सुखी आहोत का. आजच्या धावपळीच्या युगात ताणतणाव आपल्या जीवनाचा एक भाग बनला आहे. मात्र या ताणतणावातून स्वतःला कसे मोकळे करायचे, कसे सकारात्मक विचार करायचे याचे योग्य ज्ञान जर आपण घेतले तर आपले जीवन खूप सोपे आणि आनंदी होऊ शकते. आपण आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवले तर जगातील कोणतीही समस्या आपल्याला मागे टाकू शकत नाही. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशा 10 प्रभावी उपायांबद्दल ज्यांच्या मदतीने आपण टेन्शन न घेता अधिक सुखी आणि समाधानी जीवन जगू शकतो. या उपायांचा अवलंब केल्याने आपला दृष्टिकोन बदलू शकतो आणि जीवनातील प्रत्येक दिवस एक आनंदाचा उत्सव ठरू शकतो. चला तर मग या 10 उपायांमधून आपण आपल्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करण्याचा प्रयत्न करूया. नंबर 1, समोर येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीत मनाची सकारात्मकता राखण्याचा प्रयत्न करा. निगेटिव्ह विचारांनी कोणत्याही प्रसंगाला पाहू नका. आपल्या आयुष्यात संकटे येणारच. जगातील कुठलीही व्यक्ती संकट येण्यापासून वाचली नाही, परंतु संकट आली म्हणून आपल्याला नकारात्मक विचार करायचे नाहीत. कोणत्याही परिस्थितीत सकारात्मकता राखली तर आपण त्या समस्येचा सामना अधिक निर्धारानं करू शकतो. उदाहरणार्थ, जेव्हा काहीतरी अडचण समोर येते तेव्हा आपण आधीच हे ठरवून टाकू शकतो की आपण नक्कीच त्यातून काहीतरी शिकणार आहोत. संकटातून बाहेर पडण्याचा विचार करताना आपण आपल्या जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. त्यामुळे केवळ आपल्या मनशांतीचा नाही तर आपल्या निर्णय क्षमतेचा सुद्धा विकास होतो. सकारात्मक दृष्टिकोनाने संकटावर मात करणे सोपे होते. तुमच्या सकारात्मक विचार करण्याने आजूबाजूची परिस्थिती तुमचे चांगले होण्याच्या दृष्टीने बदलत जाते. परंतु तुम्ही निगेटिव्ह विचार करत राहिलात तर आजूबाजूची परिस्थिती पण तशीच नकारात्मक होऊ लागते. म्हणून सकारात्मक विचार करा. आलेल्या अडचणीतून मी 100% बाहेर निघणार आहे, मी 100% बाहेर पडणारच आहे हे स्वतःला ठणकावून सांगण्याची सवय लावून घ्या. तेवढा आत्मविश्वास स्वतःवर असू द्या.
नंबर 2, चिंता करण्याऐवजी उपाय शोधा. चिंता करणे म्हणजे वेळ आणि ऊर्जेचा अपव्यय आहे. त्याऐवजी प्रत्येक समस्येवर उपाय शोधायला शिकले पाहिजे. समस्या कितीही मोठी किंवा लहान असो, त्यावर विचारपूर्वक उपाय शोधल्यास ती सोडवता येते, सहज शक्य होते. आपल्या मनात कितीही वाईट विचार आले तरी जर आपण ठरवले की फक्त त्या समस्येवर उपाय शोधायचा आहे, तर आपण मार्ग शोधू शकतो. चिंता करण्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. म्हणून समस्या आली की त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. आपोआप ताण कमी होईल. नंबर 3, संयम ठेवा. तात्काळ निर्णय घेण्याची घाई करू नका. कठीण परिस्थितीत त्वरित निर्णय घेणे आपल्यासाठी हानिकारक ठरू शकते. संयम ठेवणे हे खूप आवश्यक असते, कारण भावनेच्या भरात वाहवत जाऊन घेतलेले निर्णय नेहमी योग्य नसतात. जेव्हा आपण संयमाने विचार करून निर्णय घेतो, तेव्हा आपल्याला परिस्थितीचं खरं स्वरूप समजतं आणि आपल्याला सुसंगत निर्णय घेता येतो. संयम हे प्रत्येक समस्येच्या निराकरणाचे पहिले आणि महत्त्वाचे पाऊल आहे. संयम ठेवल्यास आपल्याला स्वतःवर आणि इतरांवरही नियंत्रण ठेवता येतं. उगाच घाबरून जाऊन किंवा दुःखाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. भावनेचा आवेग उतरू द्या. स्वतः विचार करायला वेळ घ्या आणि योग्य निर्णय घ्या. नंबर 4, ध्यान आणि योगाचा सराव करा. ध्यान आणि योग मनशांती साधण्यासाठी उत्तम साधने आहेत. रोजचा ताणतणावातून बाहेर पडण्यासाठी ध्यान आपल्या मनाला शांत ठेवण्याचे आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याचे काम करते. आपल्या दिवसाच्या सुरुवातीला किंवा शेवटी थोडा वेळ ध्यान आणि योगासाठी राखून ठेवला तर आपल्या मनाला शांतता मिळते आणि विचारांमध्ये स्पष्टता येते. ध्यानामुळे मानसिक आणि शारीरिक ताण कमी होतो. ताणतणावातून सुटका करून आनंदी जीवन जगण्यासाठी ध्यान आणि योगाचा नियमित सराव अत्यंत उपयुक्त आहे. नंबर 5, आपल्या अपेक्षा कमी ठेवा. अपेक्षा हा तणावाचा मूळ स्रोत असतो. आपण इतरांकडून नेहमी जास्त अपेक्षा ठेवतो आणि त्या पूर्ण न झाल्यास निराश होतो. त्यामुळे आपल्या अपेक्षांची पातळी कमी ठेवली तर आपल्याला निराशा आणि ताणतणाव कमी जाणवतो. जिथे कमी अपेक्षा असतात तिथे तणाव आपोआप कमी होतो. पण इतरांकडून किती अपेक्षा करायच्या हे आपल्या मनावर अवलंबून असते. कमी अपेक्षा ठेवल्यास आपण अधिक शांत आणि समाधानी राहू शकतो. यामुळे आपले नाते सुद्धा दृढ होते. जेवढ्या कमी अपेक्षा तेवढा ताण कमी. नंबर 6, क्षमाशीलता विकसित करा. माणसाने आपल्या आयुष्यात क्षमाशीलतेला खूप महत्त्व द्यायला हवे.
कोणाचाही राग धरून ठेवणे किंवा त्याच्याकडून चूक झाल्यावर माफ न करणे आपल्याला तणावात आणू शकते. मग तो राग मनात ठेवून जेव्हा ती व्यक्ती समोर येते तेव्हा अंगाचा तीळ पापड होतो. तीच गत नातेवाईकांच्या बाबतीत होते. एखाद्या नातेवाईकाशी भांडण झाल्यावर अचानक एखाद्या घरगुती समारंभात जर ती व्यक्ती समोर आली तर असे वाटते की सगळेजण आपल्यालाच बघत आहेत. म्हणून क्षमाशीलता ही केवळ दुसऱ्यांसाठीच नाही तर ती स्वतःला तणावमुक्त करण्याचा एक उपाय असतो. जेव्हा आपण कोणाला माफ करतो तेव्हा आपल्या मधला तणाव कमी होतो आणि मानसिक शांतता आपण अनुभवतो. माफ करणं म्हणजे कमजोर होणं नव्हे, तर त्यातूनच आपली शक्ती वाढते. नंबर 7, तंत्रज्ञानाचा वापर मर्यादित करा. सध्याच्या काळात तंत्रज्ञानाचा अतिरेक हे तणावाचं एक महत्त्वाचं कारण आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाचा अतिवापर केल्यामुळे आपले मन सतत अस्वस्थ राहते. मोबाईल नसेल तर जीव कासावीस होतो, एकाग्रतेची क्षमता कमी होते आणि मन तणावग्रस्त होते. तंत्रज्ञानाचा वापर मर्यादित ठेवल्यास आपण स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी वेळ राखू शकतो. हा वेळ आपल्याला मानसिक शांतता देतो. तंत्रज्ञानाचा कमीत कमी वापर हे तणावमुक्त जीवनासाठी एक महत्त्वाचा घटक ठरतो. नंबर 8, आपल्या नात्यांना प्राथमिकता द्या. नातेसंबंध हे आपल्या मानसिक शांतीचे एक मोठे साधन आहे. आपल्या जीवनातील नातेवाईक, मित्र, कुटुंब यांच्याशी आपले नाते मजबूत असेल तर तणावाचा सामना करणे सोपे होते. आपल्या नात्यांना वेळ दिल्याने आपल्याला मानसिक समाधान मिळते. नात्यांमध्ये संवाद ठेवला की कोणताही तणाव नष्ट होतो. नात्यांना प्राथमिकता दिल्यास आपल्या जीवनात स्थिरता आणि आनंद येतो. यामुळे तणावाची पातळी खूप कमी होते. लहान लहान गोष्टींवरून वाद घालणे, मित्रांवर, नातेवाईकांवर रागावून बसणे हे वर्तन सोडा. नाती जपा, तणाव आपोआप कमी होईल. आपला तणाव आपोआप दूर होईल. नंबर 9, आपल्या मर्यादांची जाणीव ठेवा. सर्व काही मिळवण्याच्या धडपडीत माणूस सतत तणावाखाली असतो. आपल्या मर्यादांची ओळख होणे आणि त्यानुसार वागणे खूप महत्त्वाचे आहे. आपण जे करू शकतो तेवढेच प्रयत्न करावे आणि त्याहून अधिक काही करण्याचा ताण घेतला नाही पाहिजे. प्रयत्न नक्कीच करा, पण ते करताना आपण आपल्यातील मर्यादा ओळखल्यास आपल्याला अनावश्यक तणाव येणार नाही. मर्यादा ओळखून त्यानुसार आपल्या कामांची योजना बनवली तर आपण 100% त्यात यशस्वी होऊ. त्याचबरोबर अधिक शांत आणि समाधानी जीवन जगू शकू. नंबर 10, वर्तमानात जगा. भूतकाळातील चुका किंवा भविष्याच्या चिंता या आपल्याला सध्याच्या क्षणाचा आनंद घेऊ देत नाहीत. आपण जेव्हा फक्त वर्तमानावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपले मन शांत राहते आणि आपण टेन्शन मुक्त होतो.
सध्याचा क्षण हा आपल्या हातात असतो, त्यामुळे भविष्याची अतिचिंता सोडून देऊन आत्ताच्या क्षणाचा आनंद घ्यावा. ही साधी सवय आपल्याला दीर्घकाळ आनंदी ठेवू शकते. माझ्याबरोबर आधी हे झालं होतं, मी काही परिस्थितीमुळे हे शिकू शकलो नाही, नाहीतर आज मी कुठच्या कुठे असतो. माझ्या घरचे त्यावेळी माझ्याशी असं वागले, असे जुने विचार सोडून द्या, कारण त्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त टेन्शन देणार आहेत. त्यापेक्षा आत्ताच्या वर्तमान काळात माझ्या हातात जे काही आहे, मी स्वतःसाठी हे करणार आहे, स्वतःची काळजी घेणार आहे, स्वतःला खुश ठेवणार आहे, कारण मी स्वतःवर प्रेम करणार आहे, हे मनाला सांगा. मित्रांनो, टेन्शन न घेता सुखी आयुष्य जगण्यासाठी वरील सर्व उपाय आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपण नक्कीच तणावमुक्त आणि समाधानकारक जीवन जगू शकतो. या गोष्टी शिकून त्यांची अंमलबजावणी केली तर आपले जीवन अधिक शांत, स्थिर आणि सुखी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.